उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलातील पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन येथील कार्यरत पोलीस कॉन्स्टेबल तानाजी सुभाष पवार यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आलाय. 19 जून 2025 रोजी मिळालेल्या माहितीनुसार अहिल्यानगर जिल्हा पोलीस दल येथील अधिकारी पोलीस कॉन्स्टेबल तानाजी पवार आणि अंमलदार यांनी आरोपी संतोष दानवे आणि इतर दोघांना ताब्यात घेत त्यांच्या जवळील 19,90,000 रुपये किमतीचा 99 किलो 500 ग्रॅम गांजा, वाहनं, मोबाईल असा एकूण 88 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करीत आरोपी विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलाय. तर या गुन्ह्याच्या तपासात इतर 9 आरोपींची साखळी देखील निष्पन्न केली आहे. या उत्कृष्ट कामगिरीबाबत कोतवाली पोलीस स्टेशन येथील कार्यरत पोलीस कॉन्स्टेबल तानाजी पवार यांना सन्मानित करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.